मला असं वाटतं की किती सीटची मागणी केली हा विषय नाही आहे. विषय हा आहे की भारतीय जनता पक्षाचे इथे आमदार आल्यापासून वसई विरारची परिस्थिती अतिशय वाईट आहे. वसई विरारच्या रस्त्यांची परिस्थिती वाईट आहे, पाण्याचा प्रश्न मोठा झालेला आहे. इथे ज्या पद्धतीची डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे होती ती मागच्या एक वर्षापासून पूर्णपणे थांबलेली आहे. म्हणजे वसईत तुम्ही कुठल्याही बाजूने या किंवा विरारमध्ये कुठल्याही बाजूने या, तुम्ही खड्डे ओलांडल्याशिवाय वसई विरारमध्ये येऊ शकणार नाही. सो सत्ताधारी पक्षाकडनं जर कामं होणार नसतील तर अशा वेळेला विरोधकांची एकमूठ होणं गरजेची असते. सो त्या दृष्टीने आज आम्ही ठाकूर साहेबांना भेटायला आलो होतो आणि आमच्या मनात काय आहे ते आज आम्ही त्यांना सांगितलेलं आहे. आमच्या म्हणजे आमच्या मते इथे जी काही अराजकता मागच्या एक वर्षापासून माजलेली आहे आणि त्यातून वसई विरारकरातले कर लोकांना मुक्त करणं गरजेचं आहे, नाहीतर नजीकच्या काळात ते अजून मोठ्या प्रमाणात वाढेल. हे सगळं थांबवण्यासाठी आज आम्ही यांची भेट घेतलेली आहे आणि बाकी पुढची चर्चा जी काय आहे ती नजीकच्या काळात होईल, कारण काय आता काही घोडे मैदान लांब नाही आहे. बावीस तारखेपासून फॉर्म भरायचे आहे, तीस तारखेला शेवटची तारीख आहे, त्यामुळे थोडा वेळ तुम्हाला द्यावा लागेल. आम्ही आजची भेट ही त्यांना कशा प्रकारे तुम्ही पुढे जाणार आहात किंवा पुढचं प्लॅनिंग काय हे समजून घेण्यासाठी होती, विशेष काही मोठं नव्हतं.
तरी काय का अंदाज किती सीट मागणार आहात, काय आपण ठरवलंय का?
आमच्याकडे उत्तम कार्यकर्ते आहेत आणि ते त्यांच्या त्यांच्या पद्धतीने मागील अनेक वर्ष काम करतात. आमचा प्रफुल्ल पाटील मागचे दोन टर्म नगरसेवक आहे, प्रवीण आमचा नगरसेवक होता, आमच्या ज्योती पाटील ज्योती ठाकूर नगरसेविका होत्या. सो आमची लोकं उत्तम काम करतात, ते त्यांच्या त्यांच्या पद्धतीने निवडणुकीची तयारी देखील करतात. आता किती जागा मागायच्या, काय मागायच्या हा भाग नंतर आहे. भारतीय जनता पक्षाची सत्ता येऊ नये हा आमचा मूळ उद्देश आहे.
तुम्हाला घेण्याबाबत बहुजन विकास आघाडी सकारात्मक आहे का?
म्हणजे
तुम्हाला मनसेला घेण्यामध्ये बाबत ते सकारात्मक आहेत
तुम्हाला असं वाटतं की आम्ही अस्पृश्य आहोत?
का? ते सकारात्मक आहेत का?
पण त्यांचा निर्णय आहे ना. आमचं मत आहे की त्यांना भेटणं. मी आज आप्पांना पहिल्या मी आप्पांना भेटायला आज पहिल्यांदा आलोय का?
आज जी बैठक झाली त्या बैठकीत कोण?
याच्या अनेक आधी अनेक वेळा मी आलेलो आहे, विविध गोष्टी कोविडच्या काळात आलेलो आहे. इथल्या वसईचा पाण्याचा प्रश्न ज्यावेळेला ज्वलंत होत होता त्यावेळेला मी त्यांना भेटायला आलेलो आहे. सो अशाच पद्धतीने मी आज त्यांना भेटायला आलेलो आहे. बाकी आज वसई विरारमधला मोठा पक्ष त्यांचा आहे, त्यामुळे ते योग्य तो निर्णय घेतील आणि आम्हाला सांगतील की कशा प्रकारे पुढे जायचं ते.
मनसेमध्ये किती लोक इच्छुक आहेत?
मनसेमध्ये प्रत्येक वॉर्डामध्ये कार्यकर्ते इच्छुक आहेत. आमची संघटना बांधणी खालपर्यंत उत्तम आहे, त्यामुळे आम्हाला उमेदवारांची कमी नाही, परंतु आम्हाला या वेळेला भारतीय जनता पक्षाला लांब ठेवायचं आहे आणि त्याच्यासाठी आमचा उरलेला प्रयत्न आहे.